महाराष्ट्रातील वारे आता महाविकास आघाडीच्या दिशेने वाहत आहे, असे विधानसभेतील विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी म्हटले आहे. शिवसेना ठाकरे गट आणि राष्ट्रवादी शरद पवार गटात 40 आमदारांची घर वापसी होईल, असेही वडेट्टीवार म्हणाले. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत राज्यात महाविकास आघाडीला 30 जागा तर महायुतीला 17 जागा मिळाल्या आहेत. राज्यात महाविकास आघाडीला चांगले यश मिळाले आहे. यानंतर महाविकास आघाडीचे नेते प्रचंड आशावादी झाले आहेत. राज्यात विधानसभा निवडणूक लवकरच होणार आहे. विधानसभा निवडणुकीतही महाविकास आघाडी आणि महायुती यांच्यात लढत होईल, परंतु भविष्यात महायुतीमध्ये कोण असणार किंवा विधानसभेच्या निकालानंतर महायुतीमध्ये कोण येणार हे तेव्हाच्या परिस्थितीवर अवलंबून असेल. लोकसभेच्या निवडणुकीच्या निकालानंतर महाविकास आघाडीने विधानसभेसाठी मोर्चे बांधणी सुरू केली आहे. वडेट्टीवार यांनी एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्याबरोबर मूळ पक्ष सोडून बाहेर पडलेल्या आमदारांपैकी बरेच जण स्वगृही म्हणजेच मूळ पक्षात परततील असा दावा केला आहे. पुढील काही महिन्यात राज्यात मोठा राजकीय भूकंप होईल असे म्हणल्यास वावगे ठरणार नाही. शिवसेना आणि राष्ट्रवादी पक्षात फूट पडल्यानंतर मूळ पक्ष सोडून गेलेले अजित पवार गटाचे असो किंवा शिंदे गटाचे असो, पुढच्या महिन्याभरामध्ये या दोघांचे मिळून 40 आमदारांची घर वापसी होईल अशी परिस्थिती राज्यामध्ये निर्माण झाली आहे. तशा पद्धतीने हे लोक संपर्क साधत असल्याची माहिती समोर आली आहे, असे वडेट्टीवार म्हणाले. जर तसे झाल्यास राज्यातील राजकीय समीकरणे पुन्हा एकदा बदलू शकतात. भाजपाकडे सत्ता स्थापनेसाठी उद्धव ठाकरे यांच्याशिवाय पर्याय नसणार. तसेच मुख्यमंत्री पदाच्या महत्त्वाकांक्षेने किंवा त्या अटीवर उद्धव ठाकरे पुन्हा एकदा महायुतीमध्ये महाविकास आघाडीला सोडून घर वापसी करतील असा दावा काही राजकीय विश्लेषक करत आहेत. आणि तसे झाल्यास उद्धव बाळासाहेब ठाकरे हे दुसऱ्यांदा मुख्यमंत्रीपदी विराजमान होतील आणि पुन्हा एकदा महाराष्ट्रात महायुतीची ताकद पाहायला मिळेल, जे महाराष्ट्रातील जनतेनं पाहिलं आहे आणि अनुभवले देखील आहे.